मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत रमा एकादशी महात्म्य कथा. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये श्रीकृष्ण आणि युधिष्ठिर महाराजांच्या संवादामध्ये रमा एकादशीच्या महात्म्याचे वर्णन केले आहे. एकदा युधिष्ठिर महाराजांनी विचारले, हे जनार्दन, अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव आणि महात्म्य काय आहे, याविषयी कृपया मला विस्तृतपणे सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे नृपेंद्रा, सर्व पापनाशनी अशा या एकादशीचे नाव रमा असे आहे. पुष्कळ वर्षापूर्वी मुचुकुंद नावाचा एक राजा होता. त्याची देवराज इंद्राशी चांगली मैत्री होती. वरुण, कुबेर, यमराज, अग्नी हे देखील त्याचे चांगले मित्र होते. सर्व धार्मिक तत्वांचे पालन करीत तो आपल्या प्रजेवर राज्य करीत होता. कालांतराने राजाला एक कन्यारत्न झाले. तिचे नाव चंद्रभागा नदीवरून ठेवण्यात आले. पुढे तिचा विवाह चंद्रसेन राजाच्या मुलाशी शोभनशी झाला. एकदा शोभन आपल्या सासऱ्याच्या घरी आला. योगायोगाने त्या दिवशी एकादशी होती. चंद्रभागा अतिशय घाबरली आणि विचार करू लागली, हे देवा, आता काय होईल? माझे पती तर अतिशय अशक्त आहेत, त्यांना तर भूक सहन होणार नाही. माझे वडील तर पुष्कळ कडक आहेत. दशमी दिवशीच माझे वडील आपल्या सेवकांना पाठवून दवंडी पिटवतात की एकादशीच कोणीही खाऊ नये. शोभनने या नियमाविषयी ऐकले आणि तो आपल्या पत्नीस म्हणाला, हे प्रिये, आता मी काय करावे? माझा जीव वाचविण्यासाठी आणि राजाच्या आज्ञेचे उल्लंघन न करण्यासाठी मी काय करावे? चंद्रभागा म्हणाली, हे स्वामी, मनुष्यालाच काय तर हत्तींना, घोड्यांना आणि इतर प्राण्यांना देखील आज माझ्या वडिलांच्या राज्यात खायला दिले जात नाही. जर आपल्याला आज काही खायचे असेल तर तुम्हाला तुमच्या घरी परत जावे लागेल. त्यामुळे योग्य विचार करून योग्य निर्णय घ्यावा. आपल्या पत्नीचे कथन ऐकल्यानंतर शोभन म्हणाला, तू जे सांगितलेस ते खरे आहे, परंतु आज एकादशी व्रत करण्याची माझी इच्छा आहे. माझ्या भाग्यात जे आहे ते निश्चितच होईल. असा विचार करून शोभनने त्या दिवशी एकादशी व्रत केले. परंतु तहानेने आणि भुकेने तो व्याकुळ झाला. सूर्यास्तावेळी धर्मपरायण जीवात्मे आणि वैष्णव प्रसन्न झाले. भगवंतांच्या नामसंकीर्तनामध्ये त्यांनी रात्र जागवली, परंतु भुकेमुळे शोभनने आपल्या शरीराचा त्याग केला. सूर्योदयापूर्वीच मुचुकुंद राजाने शोभनच्या शरीरावर अंत्यसंस्कार केले, परंतु चंद्रभागेस सती जाऊ दिले नाही. पतीच्या श्राद्धानंतर ती आपल्या पित्याच्याच घरी राहू लागली. त्यानंतर रमा एकादशीच्या पालनामुळे शोभन मंदार पर्वताच्या शिखरावर असणाऱ्या देवपुरी नामक राज्याचा राजा झाला. रत्नजडित सुवर्णाचे खांब असणाऱ्या आणि अमूल्य हिऱ्या माणक्यांनी सुशोभित असणाऱ्या राजवाड्यामध्ये तो राहू लागला.
अनेक आभूषणांनी अलंकृत असलेला शोभन अनेक गंधर्व आणि अप्सरांद्वारे सेवित होता. एकदा मुचुकुंदपुरातील सोमशर्मा नावाचा ब्राह्मण तीर्थाटन करता करता अचानक एक दिवस देवपुरीमध्ये आला. शोभनला आपल्या राजाचा जावई समजून तो त्याच्याजवळ गेला. ब्राह्मणाला पाहताच राजा आपल्या सिंहासनावरून उठला आणि हात जोडून ब्राह्मणासमोर उभा राहिला. त्यानंतर त्याने ब्राह्मणाचे, मुचुकुंदाचे, त्याच्या पत्नीचे चंद्रभागेचे तसेच मुचुकुंदपुरीतील सर्वांचे कुशल मंगल विचारले. सर्वजण सुखाने आणि शांतीने राहत असल्याचे ब्राह्मणाने सांगितले. अतिशय आश्चर्याने ब्राह्मणाने राजाला विचारले, हे राजन, इतकी सुंदर नगरी मी कधीच पाहिली नाही. असे राज्य आपण कसे मिळवले याविषयी कृपया आपण मला सांगावे. राजाने सांगितले, रमा एकादशीचे व्रत केल्यानेच हे अशाश्वत राज्य मला प्राप्त झाले आहे. हे राज्य कशाप्रकारे शाश्वत करावे याविषयी कृपया आपण मला समादेश द्यावा. बहुतेक अश्रद्धेने मी या व्रताचे पालन केल्यानेच हे अशाश्वत राज्य मला मिळाले असावे. कृपया आपण हे सर्व चंद्रभागेस सांगावे. मला वाटते केवळ तीच या राज्याला शाश्वत बनू शकते. हे ऐकल्यानंतर तो ब्राह्मण मुचकुंदपुरीमध्ये परत आला. चंद्रभागेस त्याने सर्व काही सांगितले. सर्व प्रसंग ऐकल्यानंतर चंद्रभागा म्हणाली, हे ब्राह्मण देव, आपण जे काही सांगता ते मला केवळ एक स्वप्नच वाटत आहे. ब्राह्मण म्हणाला, हे राजकन्ये, मी स्वतः तुझ्या पतीला देवपुरीमध्ये पाहिले आहे. त्याचे राज्य सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. त्याला शाश्वत बनविण्याची विनंती तुला तुझ्या पतीने केलेली आहे. चंद्रभागा म्हणाली, हे ब्राह्मण, मी तुझ्या पुण्याच्या प्रभावाने ते राज्य शाश्वत करेन. तुम्ही मला तिथे घेऊन जावयास हवे. विलग झालेल्या दोघांना परत भेट घालून देणाऱ्यास मोठे पुण्य प्राप्त होते. त्यानंतर सोमशर्मा ब्राह्मणाने तिला मंदार पर्वतावरील वामदेवांच्या आश्रमात नेले आणि त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. वामदेवांनी सुंदरवदना चंद्रभागेला वैदिक मंत्राची दीक्षा दिली. वामदेवांकडून प्राप्त झालेल्या मंत्राच्या प्रभावाने आणि रमा एकादशीच्या पालनाने चंद्रभागेस दिव्य शरीर प्राप्त झाले. त्यानंतर ती आपल्या पतीसमोर गेली. आपल्या पत्नीला पाहिल्यानंतर शोभनला अतिशय आनंद झाला. चंद्रभागा म्हणाली, कृपया माझे हिताचे दोन शब्द ऐका. वयाच्या 8व्या वर्षापासून मी एकादशी व्रताचे पालन करीत आहे. या व्रतपालनामुळे प्राप्त पुण्याईच्या प्रभावाने आपले राज्य प्रलयापर्यंत शाश्वत आणि समृद्ध राहील. त्यानंतर ती आपल्या पतीसमवेत आनंदाने राहू लागली आणि रमा एकादशीच्या नावाने शोभनही त्या राज्यामध्ये आपल्या पत्नीसमवेत आनंदाने राहिला.
त्यामुळे हे राजन, रमा एकादशी ही कामधेनू अथवा चिंतामणीप्रमाणे सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे राजन, अशा प्रकारे मी तुला एकादशीचे महात्म्य कथन केले आहे. कृष्ण पक्षातील असो किंवा शुक्ल पक्षातील असो, दोन्हीही एकादशी व्रतपालन करणाऱ्याला मुक्ती प्रदान करतात. जो कोणी या एकादशीचे महात्म्य ऐकतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन आनंदाने वैकुंठ प्राप्ती करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वसुबारस या सणाची कथा. समुद्रमंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या. त्यातील नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हे व्रत आहे. त्या व्रताची कथा अशी की एक म्हातारी होती, तिची एक सून होती. त्यांच्या घरात गुरे होती, गव्हाळी, मुगाळी, वासरे होती. एक दिवस सासू शेतावर गेली. तिने जाताना सुनेला सांगितले की गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. तिला सांगायचे होते की गहू मूग शिजवून ठेव, पण सुनेने भलताच अर्थ घेतला आणि गोठ्यातील गव्हाळी मुगाळी वासरे मारून त्यांचे मांस शिजवले. म्हातारी घरी आल्यावर सुनेने पाने मांडली. पानातील मांस बघून म्हातारी घाबरून गेली. तेव्हा सुनेने घडलेला सारा प्रकार तिला सांगितला. त्यामुळे सासू देवापुढे धरणे धरून बसली आणि देवाला विनवू लागली, देवा देवा कोपू नको, सून अजाण आहे, तिचा अपराध पोटात घाल, माझी वासरे जिवंत कर. देवाने त्या म्हातारीचा निर्धार पाहिला आणि सायंकाळी गाई रानातून परत येण्यापूर्वी वासरे जिवंत केली. म्हातारीने मग गाई वासरांची पूजा केली. त्यांना गोडधोडाचा नैवेद्य दाखवून मग ती स्वतः जेवली. अशी ही वसुबारसची कथा. मित्रांनो, या दिवशी अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरता वासरासहित गायीची पूजा करतात. मित्रांनो, गायीचे महत्त्व पटवून जगातील गायीचे रक्षण करणे आपले काम आहे. या विषयाचे जागरण करण्यासाठी वसुबारस हा दिवस आदर्श आहे. मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहपूर्व वातावरणात संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा सण साजरा केला जातो. भारतीय सण उत्सव हे सर्वसमावेशक संस्कृतीचे खरे दर्शन घडवतात. आजही हा सण तितक्याच जिव्हाळ्याने साजरा केला जातो. आपल्या संस्कृतीचे वैशिष्ट्य, आपली आदर्श भारतीय परंपरा अशा कृतज्ञता दिनातून पुन्हा एकदा जगासमोर येत. आपला भारत देश शेतीप्रधान व कृषीप्रधान म्हणून ओळखला जातो. हिंदू संस्कृतीत गायीला मातेसमान दर्जा देण्यात आला असून तिच्या उदरात 33 कोटी देवांचा वास आहे, म्हणून ती पूजनीय मानली गेली आहे. अश्विन कृष्ण द्वादशीस वसुबारस हा सण साजरा केला जातो. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात.
हिंदू धर्मात गायीला महत्त्वाचे स्थान आहे. तिचा सन्मान म्हणून या दिवशी गायीची पाडसासह संध्याकाळी पूजा करतात. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी गायीची पूजा करण्याची पद्धत आहे. भारतीय संस्कृतीतील प्रत्येक सण हा कृषी क्षेत्राशी जोडला गेला आहे. ज्या घरात गायी वासरे आहेत ते घर म्हणजे लक्ष्मी जवळ असण्याचे प्रतीक पूर्वीपासून मानले जाते. आजही असे घर सदन समजले जाते. या गोधनाप्रती वसुबारसनिमित्त कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणूनच दिवाळीच्या पहिल्या दिवसाचे स्थान गोवत्सला मिळाले आहे. गोधनाची पूजा करून घरात सुखसमृद्धी नांदावी या उद्देशाने या सणाचे महत्त्व आहे. कामधेनू हा शब्द गायीसाठी वापरला जातो. याला कारण आहे. गायीपासून मिळणारे दूध, दही, ताक, लोणी, तूप एवढेच नाही तर शेण आणि गोमूत्रही औषधी आणि उपयुक्त आहे. देशी गायीपासून मिळणाऱ्या प्रत्येक घटकाचा काही ना काही उपयोग होतो. ज्या प्रकारे पोळा सणाच्या दिवशी शेतात राबणाऱ्या बैलाची पूजा केली जाते, तसेच दिवाळीच्या पहिल्या दिवशी गाय आणि वासराला गोड नैवेद्य खाऊ घालून त्यांचीही पूजा केली जाते. शेतकऱ्यांच्या कष्टात महत्त्वाचा वाटा उचलणाऱ्या जनावरांनाही मनापासून पूजले जाते. ग्रामीण भागात गोठे स्वच्छ करून सजवले जातात. काही ठिकाणी या दिवशी शेतात शेणाच्या गवळणी आणि श्रीकृष्णाची मूर्ती ठेवण्याचीही प्रथा आहे. या दिवशी काही स्त्रिया उपवास करतात. महत्त्वाचे म्हणजे या दिवशी काही स्त्रिया गहू, मूग, दूध, दुधाचे पदार्थ, तव्यावर बनवलेले पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाहीत. भरपूर पशु उत्पादनात वाढ होण्यासाठी कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे आणि सुख लाभावे म्हणूनही हा दिवस साजरा केला जातो. वसुबारसविषयी असलेल्या आख्यायिकेनुसार समुद्रमंथनाच्या वेळेस 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून वसुबारसचे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरता गोवत्स पूजा केली जाते. चला तर मग जाणून घेऊया वसुबारस हा सण कसा साजरा करावा. मित्रांनो, वसुबारस या दिवसापासून अंगणात रांगोळी काढून दिवाळी सणाची सुरुवात होते. या दिवशी संध्याकाळी गाय आणि वास यांची मनोभावे पूजा केली जाते. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर या दिवशी पुरणपोळी किंवा उडदाचे वडे, भात व गोडधोडाचे पदार्थ करून गायीला खाऊ घालतात. पुष्कळ स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे, सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. नंतर गायीला प्रदक्षिणा घालतात. काही ठिकाणी या दिवशी कामधेनूचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करून अंगणात तुळशी वृंदावनापाशी धेनू म्हणजेच गाय उभी करून तिचे प्रतिकात्मक रूपात पूजन केले जाते. या दिवशी आपल्या अंगणातील गायीला वासवदत्तेचे स्वरूप प्राप्त होते, म्हणजेच तिचे एक प्रकारे बारसे होऊन तिला देवत्व प्राप्त होते.
जवळपास गाय नसल्याने अनेकांकडून घरातच माती, पितळ, चांदीच्या गायींच्या प्रतिकृतींची पूजा करून वसुबारस साजरी केली जाते. काही ठिकाणी पाटावर रांगोळीने किंवा तांदळाने गाय आणि वासराचे चित्र रेखाटूनही त्याची पूजा केली जाते. अनेक जण गोशाळांमध्ये अथवा गोरक्षण संस्थांमध्ये जाऊन गायीची पूजा करतात आणि तिला नैवेद्य भरवितात.